आज आपण अगदी झटपट होणारी आणि चविष्ट अशी उपवासाची पुरी आणि शिऱ्याची रेसिपी पाहूया. ही रेसिपी उपवासाची पुरी शिऱ्याची अगदी झटपट होते आणि बनवायलाही अतिशय सोपी आहे. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये 1 कप भरून साबुदाणा घेतलेला आहे. तर हा जो आपण खिचडीसाठी रेग्युलर साबुदाणा वापरतो तोच साबुदाणा घ्यायचा आहे. मेजरमेंट कप नसतील तर घरातील कुठलीही वाटी तुम्ही सेट करून घ्या, वाटीनेही घेऊ शकता. साबुदाणा गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून आपल्याला हा 15 ते 20 मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजत असताना कुठेही आपल्याला घाई करायची नाही. मस्त असा फुलून येतो साबुदाणा भाजून झाल्यानंतर, त्यानंतरच मग ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. पहा, साबुदाण्याला कुठेही चटका वगैरे लागलेला नाही, म्हणजे जडालेला नाही आणि पूर्णपणे गार झाल्यानंतरच मग मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये असा थोडा थोडा हा साबुदाणा टाकायचा आहे आणि मिक्सरला दळून घ्यायचा आहे. असा थोडा थोडा टाकायचा आहे म्हणजे व्यवस्थित छान तो दळला जातो. आता हा जो साबुदाणा आहे आपण दळून घेऊ. पहा, या ठिकाणी साबुदाणा हा दळून झालेला आहे. साबुदाणा दळल्यानंतर सुद्धा यामध्ये काही जाडसर कण्या असतात साबुदाण्याच्या. मग काय करायचं, ताटामध्ये मैदा चाळण्याची चाळण असते ना, ती चाळण घ्यायची आहे. रवा चाळण्याची थोडीशी जाड असते, तर आपल्याला घ्यायची आहे मैदा चाळण्याची अशी पातळसर चाळण आणि त्याच्याने हा चाळून घ्यायचा आहे. पहा, यामध्ये ज्या काही कण्या होत्या ना जाडसर, त्या सगळ्या निघालेल्या आहे. आता ह्या निघालेल्या कण्या पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहे. यामध्ये राहिलेला साबुदाणा टाकायचा आहे आणि पुन्हा मिक्सरला दळून घ्यायचा आहे. आता संपूर्ण साबुदाणा यामध्ये टाकते, कारण दोन भांड्यांमध्ये 1 कप साबुदाणा हा निघत असतो. पहा, अशा प्रकारे हे पीठ झालेलं आहे. पीठ हे चाळून घेतलेलं आहे. पहा, यामध्ये पुन्हा कण्या निघतात. पुन्हा मग त्या कण्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहे आणि दळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सगळं हे दळून झालेलं आहे. अगदी फाईन असं छान बारीक हे पीठ झालेलं आहे. अजिबात जाडसर ठेवायचं नाही. थोडंसं बाजूला करून घेऊ. तर या ठिकाणी 2 बटाटे घेतलेले आहे, शिजून घेतलेले आहे. शिजवलेले बटाटे गार झाले, साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर खिसणीवरती खिसून घ्यायची आहे. बघू शकता या ठिकाणी बटाटे हे खिसून झालेले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर या ठिकाणी मी सेंधा मिठाचा वापर करते, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मीठ घेऊ शकता. अर्धा चमचा जिरे आणि आपल्या चवीनुसार यामध्ये मिरची घालायची आहे. तर 2 हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेल्या आहे किंवा चिली फ्लेक्स सुद्धा तुम्ही वापरू शकता. थोडीशी कोथिंबीर. यापैकी कुठलंही साहित्य तुम्ही जर का उपवासाला खात नसाल तर नाही घातलं तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्ही नाश्त्यालाही पुरी करत असाल तर यामध्ये खिसून घेतलेला गाजर किंवा काकडी आणखी यामध्ये साहित्य तुम्ही टाकू शकता. चवीला छान लागते, नाश्त्याला सुद्धा करू शकतात किंवा उपवासाला सुद्धा तुम्ही ही पुरी बनवून खाऊ शकता. आता सगळं हे साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे जे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे आपल्याला वापरायची गरज भासत नाही, कारण बटाटा आहे त्यामध्येच हे पीठ छान असं भिजवलं जातं. बघू शकता या ठिकाणी असा घट्टसर हा उंडा झालेला आहे पिठाचा. आता यावरती झाकण ठेवू आणि साधारण 5 ते 10 मिनिटांसाठी असंच हे झाकून राहू देऊ. तोपर्यंत उपवासाचा शिरा करून घेऊ. आता शिरा करण्यासाठी मी या ठिकाणी 3 बटाटे घेतलेले आहे. बटाटे छान शिजून घेतले, साल काढून घेतलेली आहे. तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये शिरा करायचा असेल ना तेवढे तुम्ही बटाटे घेऊ शकता. आता हे शिऱ्यासाठी घेतलेले बटाटे तुम्ही खिसणीवरती सुद्धा खिसून घेऊ शकता किंवा मॅचरने अशा प्रकारे मॅच सुद्धा करून घेऊ शकता. बघू शकता अगदी छान असा स्मूथ लद्दा झालेला आहे बटाट्याचा. आता पुढची कृती करू. तर गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये पोहे खाण्याचा चमचाने 1 चमचा तूप घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता किंवा डालडा सुद्धा. मी घरी बनवलेलं हे साजूक तूप वापरत आहे. साजूक तुपातील हा शिरा चवीला छान लागतो. तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम तुपामध्ये हा बटाट्याचा चुरा जो आहे तो टाकायचा आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे आणि साधारण 1 मिनिटापर्यंत हा बटाट्याचा खीस तुपामध्ये छान परतून घेऊ. 1 मिनिटापर्यंत परतून घेतला, त्यानंतर आपल्या चवीनुसार यामध्ये साखर घालायची आहे. तर पाववाटी साखर घातलेली आहे किंवा तुम्हाला गुळाचा हा शिरा हवा असेल तर गुळाची पावडर किंवा खिसून घेतलेला गूळ सुद्धा तुम्ही आपल्या चवीनुसार यामध्ये टाकू शकता. शिरा चवीला छान लागतो आणि अगदी झटपट होतो. त्यानंतर आपल्या चवीसाठी यामध्ये वेलची पूड घालायची आहे किंवा तुम्ही स्किप सुद्धा करू शकतात. केसर वगैरे सुद्धा यामध्ये ॲड करू शकतात किंवा आणखी काही ड्रायफ्रूट तुम्हाला यामध्ये घालायचे असतील ते सुद्धा तुपामध्ये आधी परतून घ्या आणि मग यामध्ये टाकू शकता. साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेतलेला आहे. साखर सुद्धा पूर्णपणे ही वितळलेली आहे आणि मस्त असा लुसलुशीत आपला हा बटाट्याचा शिरा तयार झालेला आहे. साधारण तोपर्यंत 10 मिनिटं सुद्धा झालेले आहे. पुरीचं पीठ सुद्धा छान असं मुरलेलं आहे. आता आपल्याला ज्या साईजची पुरी करायची आहे ना तसा उंडा घ्यायचा आहे. पीठ असं छान हे घट्टसर आहे, त्यामुळे लाटताना हे कुठेही चिटकत नाही, म्हणजे पीठ वगैरे काही लावायची गरज भासत नाही. पुरीही लाटून घेऊ. पीठ हे छान घट्टसर आहे, त्यामुळे तेल, तूप किंवा पीठ लावायची गरज भासत नाही. जर का कदाचित जर का सैलसर पीठ झालं असेल तुमचं, थोडंसं तेल किंवा तुपाचा वापर करू शकता. पुरी ही लाटून झालेली आहे, पण या ठिकाणी बघू शकता या पुरीच्या ज्या कडा आहेत ना त्या फाटलेल्या आहेत. अगदी पुरी छान अशी गोल गरगरीत येण्यासाठी या ठिकाणी मी अशा लहान प्लेटचा वापर करते किंवा एखादी डब्याचं तुम्ही झाकण वगैरे सुद्धा घेऊ शकता आणि त्याच्याने पुरी ही कट करून घेऊ. मस्त अशा एकसारख्या आकाराच्या पुऱ्या होतात आणि अगदी गोल गरगरीत अशा ह्या पुऱ्या होत असतात. बघू शकता या ठिकाणी आपली ही पुरी तयार झालेली आहे या प्रकारची. आणखी अशाच प्रकारे काही पुऱ्या मी तुम्हाला करून दाखवते. या पुऱ्या अगदी झटपट होतात. बघा अशीच जर का तळली तर ही पुरी दिसायलाही व्यवस्थित दिसत नाही, त्यासाठी नक्कीच अशा प्रकारे कट करून घ्या किंवा तुम्ही अशी सुद्धा तळू शकता तुम्हाला जर का कट करायची नसेल तर. बघू शकता या ठिकाणी दुसरी सुद्धा पुरी आपली ही तयार झालेली आहे आणि अशाच प्रकारे सगळ्या पिठाच्या मी पुऱ्या करून घेते.
किंवा तुम्हाला गरम गरम जेव्हा या पुऱ्या खायच्या असतील ना त्यावेळेस सुद्धा तुम्ही अगदी झटपट या पुऱ्या लाटून करू शकता. बघू शकता या ठिकाणी एवढ्या ह्या पुऱ्या झालेल्या आहे. 1 कप साबुदाणा आणि 2 बटाटे एवढ्या मिश्रणाच्या. चला आता पुरी ही तळून घेऊ. पुरी तळण्यासाठी या ठिकाणी मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे किंवा नाश्त्याला करत असाल तर तुम्ही सोयाबीनच्या तेलामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता ही पुरी. आणि गरम तेलामध्ये पुरी सोडली का अशी भरकन लगेच ही पुरी छान अशी फुलत असते. त्यानंतर तुम्ही मीडियम सुद्धा गॅसची फ्लेम करू शकता. अशा छान टम्म ह्या पुऱ्या फुलत असतात आणि रंगही छान येतो पुऱ्यांना. अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. अशा गरम गरम खायलाच या पुऱ्या मस्त चविष्ट लागतात. तुम्हाला जर का तेलकट खायचं नसेल तर अशाच प्रकारे लाटून तुम्ही तव्यावरती सुद्धा शेकून खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागतात. तसं सुद्धा अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या मी तुम्हाला तळून दाखवत आहे. पुऱ्या मस्त अशा ह्या फुलत असतात. पुरी तळून घेते तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ कुठेतरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही जर का फेसबुक पेजवरून किंवा इन्स्टावरून पाहत असाल तर पेजला नक्कीच फॉलो करा. बघू शकतात अशाच प्रकारे आपल्याला संपूर्ण पुऱ्या ह्या तळून घ्यायच्या आहे. आणि अशा प्रकारे संपूर्ण तेल जर का आपण निथळून घेतलं ना अजिबात ह्या पुऱ्या तेलकट होत नाही. मस्त आपली चटपटीत मसालेदार अशी ही पुरी झालेली आहे. अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या ह्या तळून घेतलेल्या आहे. मस्त अशी ही पुरी आणि त्यासोबत शिरा अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये कसलेही साहित्य भिजत न घालता झटपट आपल्याला अशा प्रकारची ही फराळ करता येते. मग मंडळी पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.